मुस्लिम छप्परबंद समाजाने दिले प्रांताधिकाऱ्यांना समस्येचे लेखी निवेदन. महाराष्ट्रात मुस्लिम शहा छप्परबंद फकीर समाज मोठ्या प्रमाणावर असला तरी आजही समाज हलाखीच्या परिस्थितीत जगत आहे. त्यांची अवस्था बिकट झालेली आहे, कारण या समाजातील अनेकांकडे जातीचे दाखले व इतर कागदपत्रे नाही. त्यामुळे शैक्षणिक क्षेत्रात समाज मागास राहिलेला आहे. समाजातील घटकांना कागदपत्रांअभावी विविध योजनेचा लाभ मिळत नाही. तसेच शैक्षणिक कामी जातीचा दाखला व जात वैधता प्रमाणपत्र काढण्यासाठी किचकट प्रक्रियेतून जावे लागत आहे. अशा विविध समस्यांचे लेखी निवेदन मुस्लिम शहा छप्परबंद फकीर बांधवांनी प्रांताधिकारी जळगाव यांना दिले आहे. तसेच पोलीस अधीक्षक, तालुक्याचे तहसीलदार व मंत्री गिरीशभाऊ महाजन यांचे स्वीय सहाय्यक जे के चव्हाण साहेब, महाराष्ट्र मुस्लिम शहा छप्परबंद सामाजिक विकास मंडळ यांच्या वतीने प्रांताधिकारी जळगाव यांना जातीचे दाखले व जात पडताळणीच्या वेळेस येत असलेल्या अडचणीबाबतचे लेखी निवेदन दिनांक दहा सप्टेंबर रोजी देण्यात आले. निवेदनात म्हटले की मुस्लिम छप्परबंद समाजाने ब्रिटिश सरकारच्या विरोधात बंड पुकारून विविध आंदोलने केली होती. तेव्हा समाजाच्या लोकांना डांबून ठेवून त्यांच्या विरोधात जमात जन्मात गुन्हेगारी जाती अशी नोंद करून ठेवली. महाराष्ट्र शासनाच्या दप्तरी ही नोंद आहे. त्यामुळेच या समाजाची हलाखीची परिस्थिती आहे. महाराष्ट्रात मुस्लिम छप्परबंद समाज मोठ्या संख्येने आहे. स्वातंत्र्य प्राप्तीनंतर समाजाची अवस्था बिकट आहे. अनेकांकडे जातीचे प्रमाणपत्र व इतर कागदपत्र नसल्याने ते घटक शैक्षणिक क्षेत्रात मागे राहिले आहेत. अनेक योजनांपासून वंचित राहिले. शैक्षणिकदृष्ट्या लागणारे जातीचे प्रमाणपत्र व वैधता प्रमाणपत्र काढणेकामी किचकट प्रक्रियेतून जावे लागत आहे. त्यासाठीच्या अटी किचकट व कठोर असल्याने विद्यार्थ्यांना तसेच समाजबांधवांना पुढे जाता येत नाही. तरी मुस्लिम छप्परबंद समाजातील लोकांना त्यांचा आर्थिक व सामाजिक विकास साधण्याकरिता त्यांना मिळणारे विविध महसुली दाखल्यासाठी अटी शिथिल करण्यात याव्या, जेणेकरून विविध लाभ घेता येतील, तरी समाजाला न्याय मिळावा असे लेखी निवेदनात म्हटले आहे. प्रसंगी राजू शाह, सामाजिक कार्यकर्ते सलीम पटेल, कलीम शाह फकीर, असलम शाह फकीर, सुलतान शाह, युसुफ शाह, शाहीन शाह, नावेद शाह, कलीम शाह, साहिल शाह, इमाम शाह, इद्रिस शाह, आसिम शाह, नईम शाह, सोनू शाह, आजिम शाह आदी समाजबांधव उपस्थित होते. Ab Tak News महाराष्ट्रासाठी न्यूज रिपोर्टर मुस्तफा पठाण.